महाराष्ट्रातील तमाम शेळी पालक बंधूंना माझा सादर प्रणाम. बंधूंनो, बऱ्याच शेळी पालकाला उन्हाळ्यामध्ये शेळीचं संगोपन कसं करावं, कारण हिरव्या चाऱ्याची तर पूर्ण असणारी कमतरता असते. मग त्यामध्ये उन्हाळ्यामध्ये, कडक उन्हाळ्यामध्ये शेळ्याचं संगोपन कशा प्रकारे करावं, मी शेळीला काय खाऊ घातलं पाहिजे जेणेकरून ती शेळी त्या ठिकाणी जगली पाहिजे, हा प्रत्येक शेळी पालकाच्या मनामध्ये हा पडणारा प्रश्न आहे बंधूंनो. कारण सध्या बघा आता एक 17-18 एप्रिल आज तारीख आहे, मग इथून पुढं 2 महिने जायचेत, मग शेळी कशा प्रकारे जगवली जाईल, कशा प्रकारे शेळीला त्या ठिकाणी तुम्ही तगवून धराल, त्या ठिकाणी हिंमत न हरता काय केलं पाहिजे, ह्याची थोडीशी आयडिया बंधूंनो मी तुम्हाला सांगतोय. आता मी माझ्या शेळ्यांना दिवसभरामध्ये काय काय टाकतोय. आमच्याकडे तर सध्या पाण्याचं प्रमाण 0-0 झालंय, हिरवा चारा 10% सुद्धा नाही आहे, 10% सुद्धा हिरवा चारा नाही. मग मी माझ्या शेळ्यांना दिवसभरामध्ये काय टाकतो, काय खाऊ घालतो, ह्याची थोडी रूपरेषा मी बंधूंनो तुम्हाला संक्षिप्तमध्ये सांगतोय. बंधूंनो, मी सकाळी आल्यानंतर माझा हा गोटा साफ करतो, पूर्ण असणारं काम मी स्वतः करतो आणि त्याच्यानंतर ह्या गव्हाणीमध्ये ह्या शेळ्यांना मी 2 ते 3 टोपले हा घेवड्याचा भुसा टाकतोय. बघा, हा घेवड्याचा भुसा आहे, ह्याला कुणी पावटा म्हणत असेल, कुणी राजमा म्हणत असेल, पण आम्ही ह्याला घेवडा म्हणतो. हा घेवड्याचा भुसा 2 ते 3 टोपले ह्याच्यामध्ये आम्ही टाकतो. मग हा भुसा ह्याच्यामध्ये टाकतो. त्याच्यानंतर हे माझ्याकडं कोंबड्याचे खाद्याचे भांडे होते, ह्याच्यामध्ये पण मी थोडा थोडा टाकतोय. का मारणाऱ्या शेळ्या एकमेकाला मारत नाहीत, प्रत्येक शेळीला वेगळं खाण्यासाठी मिळतंय आणि ह्याच्यामध्ये 1% सुद्धा एखादा टक्का सांडत असेल पण सरासरी शेळ्याकडून ह्याचे वाटुळं ह्याच्यामध्ये होत नाही किंवा खराब होत नाही. काडी ना काडी शेळी वेचून खाते बंधून. दुपारी काय करतो, माझ्याकडे कडब्याचा भुसा केलेला आहे मी. प्रत्येक शेळी पालकाला माझी एक नम्रतेची विनंती आहे, कसलीही कुटी घ्या, कडबा कुटीनं काय होतंय, तुमचं खाद्याचं 1% सुद्धा वेस्टेज होत नाहीये. प्रत्येकाने प्रत्येक खाद्याचं ते शेळी खाल्लीच जातीये. त्यामुळं प्रत्येक शेळी पालकाला माझी एक विनंती आहे, कसली असेल एक कडबा कुटी त्याच्याकडे असावी. दुपारी मी काय करतोय, मी केलेली कडबा कुटी, त्या कडबा कुटीवर मी गूळ आणि पाण्याचा एक स्प्रे केलेला आहे आणि त्याचं मी स्टोअर करून ठेवलंय. दुपारी एक टोपलं, जास्त टाकत नाहीये, एक टोपलं ह्या सगळ्या शेळ्यांना मी टाकतोय. माझ्याकडं लहान मोठे जवळजवळ 25 प्रमाण आहे, कारण मी पूर्ण बकरे असणारे विकलेले आहेत. सध्या माझ्याकडं खाद्याचा पूर्ण तुटवडा आहे, त्यामुळं मी जे मोठे बकरे होते ना माझे, ते विकून टाकलेले आहेत.
मग त्याच्यामुळं मी दुपारी ह्यांना कुट्टी टाकतो. ते कुट्टी आणि सकाळी टाकलेला हे घेवड्याचं पावट्याचं भुसा, हे दोनच मी टाकतो. आणि 4 ते 5 वाजता मी थोडंसं बाहेर फिरण्यासाठी काढतो माझ्या ह्या शेडच्या बाहेर, कारण बाहेरच्या शेडमध्ये थोडंसं माझ्या कडेनं थोडं कुठं गाजर गवत असेल, कुठं हिरवं थोडं आलेलं असेल, ह्या शेळ्या उगं ह्यांचे पाय रिकामे व्हावे जेणेकरून ह्यांच्या नक्याची वाढ होऊ नये म्हणून फक्त एक अर्धा तास माझ्या शेडच्या भोवती रान रिकामं आहे नसता 100% ऊस असतोय. मी थोडं बाहेर काढतोय. हे काढल्यानंतर संध्याकाळी माझ्याकडं हिंदुस्थान फीडचं एक कनक नावाचं खास शेळ्यासाठी गोळी पेंड आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी हरभरा चुन्नी असेल, तुरीची चुन्नी असेल, मकाची थोडी चुन्नी असेल, किंवा माझ्या शेजारी महिलाकडून मी काय करतो, जे तुमचा चाळून कोंडा निघतो का नाही भाकरीचा, आपल्या गव्हाच्या चपाती केल्यानंतर जो कोंडा निघतो तो पण मी घेतो, काही मोजक्या दरामध्ये त्यांच्याकडून घेतो. आणि हे सगळं मिक्स करून त्याच्यामध्ये थोडी हळद आणि थोडं मीठ हे टाकतो आणि प्रत्येक शेळीला 150 ते 200 ग्रॅम तिच्या वाट्याला येईल अशा प्रकारे सगळं असणारं मिक्स करून संध्याकाळी ह्या असणाऱ्या ह्या भांड्यामध्ये मी टाकतोय. हे भांड्यामध्ये टाकल्यानंतर पुन्हा मी माझ्या शेळ्यांना काहीच देत नाही, अजिबात दुसरं मला तर काहीच नाही, माझ्याकडं नाहीच तर मी काय देणार. बंधूंनो, हे असणारं माझं दिवसभरातलं रुटीन. शेळ्या ह्या गव्हाणीतलं 1% माझ्या हिशोबानं 5%च फक्त राहत असेल. आता काल टाकलेलं माझ्या उकिरड्यावर टाकलंय बघा. तुम्ही म्हणाल की किती राहत असेल, काय राहत असेल, किंवा खरंच जास्त राहतंय का? अजिबात राहत नाही बंधूंनो. काल जे टाकलेलं होतं माझ्या उकिरड्यावर बघा, हे काल टाकलेलं माझं वेस्टेज, एवढंच असणारं वेस्ट ह्या शेळ्यांनी माझ्या असणाऱ्या शेडमध्ये ठेवलं, कारण दुसरं खायलाच नाही ना. शेळी रात्रभर मी त्या गव्हाणीतलं रात्रभर पुन्हा राहिलेलं जे आहे का नाही, दोन्ही भुसे असतील पुन्हा मिक्सअप होतं, थोडा ज्वारीचा भुसा आणि ह्या घेवड्याचा भुसा थोडा थोडा शेळ्या ठेवतात, ते सुद्धा मी काढत नाहीये. त्या शेळ्यानंतर काय करतात, संध्याकाळी प्रत्येक शेळीला जे भूक लागली ना ते शेळी प्रत्येक त्याच्यातली काडी ना काडी हुडकून खाते, प्रत्येक काडी खाते. जी समजा एखाद्या वेळेस जी काडी तिला खरंच खावटत नाही तेवढीच काडी शिल्लक राहते. सकाळी आल्यानंतर जास्तीत जास्त अर्धा किलोसुद्धा मी जास्त सांगतोय, तर किलो तर कधी मी मोजलं नाही, पण कमीत कमी मी म्हणतो 5 ते 10% फक्त शिल्लक राहत असेल, नाही तर काडी ना काडी प्रत्येक ही माझी शेळी ह्या ठिकाणी खाते. याचं कारण सांगतो तुम्हाला, एक तर शेळ्यांना खाण्यास नाही आणि शेळ्याला लागलेली सवय, आपण लावलेली सवय. बंधूंनो, ज्याप्रमाणे आपण प्राण्याला सवय लावू ना त्याप्रमाणे ह्या शेळीला सवय लागते. आता हे झालं हे, त्याच्यानंतर मी काय करतो, माझ्याकडं पाण्याचं असं एक बकेट आहे बघा, हे बकेट मी असं बांधून ठेवतोय आणि ह्या बकेटामध्ये मी दिवसभर पाणी संपलं की पाणी टाकतोय आणि ह्या पाण्यामध्ये मी आलटून पालटून आठवड्यामधून एक दिवस असेल, 2 दिवस असेल, मी माझ्या माझ्या जसं मला कळलं, असं काही वेगळं काय माझं शेड्यूल नाही आहे, पण मला आठवणीत येईल तसं. कधी बंधून हे प्रोटीन सी टाकतोय, कधी प्रोटीन सी टाकतोय, कधी असणारं हे पॉवर मिल्क टाकतोय, ग्रीन प्लॅनेटचं पॉवर मिल्क टाकतोय. ह्याचं काही कुठलंच प्रमाण मी ठेवत नाही. तुम्ही म्हणाल की कुठलंच प्रमाण, ते सगळी डॉक्टरी भाषा सरासरी माझ्याकडे नाही बंधूंनो. कधी हे ब्रुटॉन टाकतोय, असं आलटून पालटून. समजा तुम्ही जर रोजच हे टाकत असाल तरी शेळीचं शरीर सरासरी ती घेत नाही बंधूंनो. मग मी काय करतो, मला जसं लक्षात येईल, ज्याप्रमाणे माझ्या लक्षात येईल का नाही आज हे टाकू वाटते, त्याप्रमाणे मी टाकतोय. आणि पुन्हा अजून एक मी विसरलो तुम्हाला सांगण्यासाठी, मी माझ्या खुराकामध्ये रोज मिनरल मिक्सरचा वापर करतोय, कुठलंही असेल. आता त्याच्यावर रिकमेंड केलं आहे 5 ते 10 ग्रॅम, पण मी तितकं बंधूंनो अजिबात वापरत नाही आहे. जेवढं मला वाटतंय ना, आज सगळ्या शेळीमध्ये एक 25 ग्रॅमच टाकतोय, कधी सगळ्या शेळीमध्ये मी 10 ग्रॅम टाकतोय, म्हणजे जेणेकरून माझ्या हातात येईल किंवा मला जेवढं टाकू वाटतं त्या पद्धतीत टाकतोय. सगळ्या शेळ्यावर माझ्या चमक आहे बंधूंनो. अशी कुठलीच शेळी माझी खराब आहे किंवा तिला खाल्लेलं मानत नाही अशा प्रकारची तक्रार माझ्याकडे नाही आहे. कुठल्याच माझ्या पिल्लाचं की त्याला डायजेशन झालं नाही, त्याला हगवण लागली, संडास लागली, अशा प्रकारची तक्रार माझ्या कुठल्याच पिल्लामध्ये, कुठल्याच शेळीमध्ये नाही. किंवा डोळ्याला घाण आली आहे किंवा ढुंगणाला सगळी घाण आहे किंवा हे झालंय, अशा प्रकारची 1% सुद्धा तक्रार नाही आहे. हे तुम्हाला मी छाती ठोक सांगतोय बंधूंनो. अशा प्रकारचं माझं रुटीन आहे. तरी ज्या बंधूकडे हे असणारी अडचण असेल तरी त्या बंधूंनी कुठंच न डगमगता आपल्या बजेटमध्येच पर शेळी जास्तीत जास्त 7 ते 8 रुपये खर्च येईल अशा प्रकारे तुम्ही त्याचा उदरनिर्वाह करू शकताय. कुठलंच हरायचं कारण नाही आहे, कुठंच हिंमत हरायचं कारण नाही आहे. कारण शेळी असा प्राणी आहे, तुम्ही जसं प्रेम लावाल तसं प्रेम करतोय.
बंधूंनो, ह्यापेक्षा जर तुम्हाला कुठली अडचण वाटत असेल, ह्याच्यानंतर तुमच्याकडे काही प्रश्न तयार होत असतील तर मला जरूर विचारा कॉमेंट बॉक्समध्ये, मी त्याचं उत्तर बंधूंनो तुम्हाला जरूर देईन. बंधूंनो, आता मी ह्या ठिकाणी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला बंधूंनो तर लाईक करा. जर माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर कृपा करून सबस्क्राईब करा. आणि जर एखादा बंधू तुमचा कुठे त्याला खरंच ह्याची अडचण असेल, तो बंधू त्याच्यात काय करू हा निराश असेल, त्या माझ्या बंधूला हा व्हिडिओ त्यांना जरूर शेअर करा बंधूंनो, त्याला ह्या व्हिडिओचा 100% फायदा होईल. तर बंधूंनो, ह्या ठिकाणी येथेच थांबतो, भेटतो नंतरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.